तर हाय मंडळी, कसे काय हा सगळे? तर मी ओंकार चोगले. काय समजले हो? तर कसं आहे मंडळी, मीच निघालो गावाला म्हणजे चिपळूणला आणि रात्रीचा प्रवास चालू करणार आहे. तर प्रवास रात्रीचा असल्या कारण हे आपल्याला तोंडात टाकायला लावलं, चटरपटर घेतलाय आणि चाललो आहे हायवेला. मी आता पोचलो आहे ईस्टर्न वीक एक्सप्रेस हायवेला, कारण मला गाडी भेटणार आहे इकडं हायवेला. बघा कसा नजारा आहे आमच्या अंधेरीचा. थोडा लेटच झालं आहे, कारण मी जरा राहतो लांब ना, चालत चालत जातोय. गाडी इथं उभी आहे. या एक दोन गाड्या सोडल्यावर की गाडी एक माझी उभी आहे. तुम्हाला दाखवतो हा गाडी कोणती आहे. तर माझी माणसं माझी वेट करायला थांबलेत बघा तिथं. हे बघा, आमचे काका आमची वाट बघतायत. आणि हे आहे अमर अमय टूर्स अँड ट्रॅव्हलची, तो पण आपला भावच आहे. आणि आमचा प्रवास झाला सुरू. रात्रीची जरा गाडी थोडीशी बडबड पहिल्यांदा माणसं करतात, नंतर झोपून जातात. मी आपला एकटा शूटिंग करत बसलो होतो आणि आमचा ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणते ना, नाही माझा भावच आहे, आम्ही दोघं पण गाडी चालवणार आहे. बघा, अमय टूर्स अँड ट्रॅव्हलचे मालक आहेत ते. तुम्हाला जर कुठलीही गाडी रेंटवर पाहिजे असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. चांगली आहे माणसं, चांगलं आहेत आपले. वन वे ड्रॉपिंग, रेंटल सगळ्या गोष्टी सगळ्या तुम्हाला पॅकेजमध्ये तो अवेलेबल करून देईल. बघा मागे बघा, आमची सगळी फॅमिली झोपले. माझी ताई, आत्या, काका, आम्ही दोघंच आहे जागे. मी जागा एवढाच आहे कारण मला एक्साइटमेंट आहे गावाला जायची. मग काय जो मीच घेतली स्टिअरिंग आणि भावाला बसवला बाजूला. जरा बोललो बघूया भावाची नवीन गाडी कशी आहे. चालवायला भारी वाटली गाडी हो, कारण मी आमची गाडी इको आहे. इको फिरवता फिरवता दम दम निघतोय. गाडी चांगली आहे पण जरासा रस्ता डेंजर आहे म्हणून जरासं भीती वाटते चालवायला. पण आपली लोकांची गाडी हळूहळू चालत चालत जायचं असतं. आणि खरंच मित्रांनो, तुम्हाला जर गाडी अवेलेबल पाहिजे असेल कुठे जाण्यासाठी फिरण्यासाठी तर या भावाला नक्की कॉन्टॅक्ट करा. कमी रेटमध्ये तुम्हाला गाडी अवेलेबल करून देईल. आणि पोर पण एक नंबर आहे हो, माणुसकीला खूप चांगला पोर आहे. तुम्हाला कुठं पाहिजे ए सी बी सी पाहिजे सगळं तुम्हाला करून देणार तो. आर्ग्युमेंट करणारा पोरगा नाही तो. तर मंडळी, तुम्हाला सांगायचं राहूनच गेला मी कुठं चाललो आहे. तर मी मंडळी, मी चाललो आहे माझ्या गावाला म्हणजे चिपळूणला. तर काय समजले जेव्हा तुम्हाला समजूनच आलं असेल कुठं चाललो आहे तुम्ही. मित्रांनो, कोकणाचा रात्रीचा प्रवास करताना कान डोळे आणि व्यवस्थित ठेवायचे रात्रीचा प्रवास करताना, कारण डायव्हर्जन जागे जागेवर भेटणार तुम्हाला. रस्ता काय होईल तेव्हा होईल, तो पण आपल्या सावध तर राहावं लागेल ना. तर मित्रांनो, प्रवास करता करता पोचलो आम्ही चिपळूणला आणि सकाळचे वाजलेत बरोबर साडे. मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.